दूर कुठेतरी मंदिरात भीमसेन जोशीची गाणी लागली आहेत आणि नदीचा काठ. खूप अंधार आहे. सकाळचे सहा वाजून पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आम्ही एका लोकेशनवर शूटिंगसाठी आलो आहे. एका मंदिराच्या मागे एक छानशी नदी आहे. आता ही कितपत दिसते माहिती नाही, पण खूप सुंदर नदी आहे. इतकं सुंदर वातावरण आहे, इतकं सुंदर वातावरण आहे, मोह आवरला नाही मला हा व्हिडिओ करण्याचा. जेव्हा डे लाईट येईल तेव्हा मी याचे फुटेजेस टाकेल, प्रॉपर व्ह्यू तुम्हाला दाखवेन. खूप सुंदर लोकेशन आहे, खूप छान वाटलं. इतकी अशी बोचरी थंडी आहे ना की वाह, मजा आ गई. ही ती नदी आहे, खूप सुंदर नदी आहे. अरे वाव, काय सुंदर. आणि इथून ही टर्न होते अशी आणि I don't know कुठे जाते ही, पण खूप सुंदर नदी आहे. या नदीचं नाव मला माहिती नाही, पण खूप सुंदर नदी आहे. ही ती नदी होती. मी या इथे या इथे खाली गेलो होतो. खूप छान.
सनी देओल, सं संतोष पवार नाही काय, सॉरी संतोष पवार, त्याला आयाचितच दिसतो सगळीकडे. नाही डिरेक्टर रे संतोषी, संतोष काहीतरी, संतोषी नाही, राजकुमार संतोषी नाही. आबा ऐक ना, वाईट शॉट आहे, काच दिसणार नाही तुझी, फक्त ब्लड दे. चला ते मी काय म्हणतो, थोडासा ना हे ठेव तिथे, कापूस ठेव तिच्या हातात, तिला उचलता उचलता ते दाबू दे, म्हणजे ते रक्त गळताना पडेल आणि हळूच शिवानी मान ठेवून कापूस टाकू दे. ते वाईट शॉट आहे, काही कळणार नाही.
मुद्दाम बोलतोय, मुद्दाम vlog चालू आहे.
चला
हाँ, रेडी सर?
बस हाँ चल, हट जा हट जा हट जा हट जा हट जा.
ये ये चाहिए,
Ready, roll.
दिख रहा है इधर।
हाँ रोल रोल रोलिंग.
हाँ, दिख रहा है, दिख रहा है.
हट
आप हटो, आपके पैर भी दिख रहे हैं सबके.
अबे रोल तो कर. हट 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 हटो है, रोल तो कर इधर.
इधर रुको, हाथ मैम पकड़ी हुए हैं, रुको करता हूँ।
हाँ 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 हट जा हट जा.
आउट साइड किसी का दिखा दो, हो जाएगा, हटो।
रोलिंग अँड ॲक्शन. जा. ओके, ये परत उलटी ये ये.
बघितलंस तिच्याकडं, तिची काळजी तिकडे हे हसायच चालले. तेवढ्यात तिकडून आहे ना ती बोलायला लागली परत. बाबू उठवतोय तिला, माय उठ माय उठ, उठत नाहीये ती. एक चार्ज, काय करावं कळत नाहीये, सगळी शांतता. एवढ्यात आहे ना हळूच आहे ना तिची मुवमेंट व्हायला लागली, हात वगैरे हलायला लागले. होल्ड, एक चार्ज. हळूहळू आहे ना ती सावध झाली, हळूहळू डोळे उघडले तिनं, होल्ड वाईड. ती हळूहळू उठायला लागली.
फार अ, जुनं मंदिर आहे. कुठलं मंदिर आहे? पशु काय पशुपतीनाथ यांचं हे मंदिर आहे.
पशुपतीनाथ. आणि असं म्हणतात की हे मंदिर नेपाळमध्ये एक मंदिर आहे आणि भारतात हे एकमेव मंदिर आहे पशुपतीनाथ.
हां, ह्या गावाचं नाव काय? अवघड आहे ते.
या गावाचं नाव रेठरे हरणाक्ष.
हां, रेठरे हरणाक्ष असं या गावाचं नाव आहे. हे मी नाव <laughs> ऐकूनच मी खूप म्हणले की नाव असं कसं काय, म्हणजे फार अ, वेगळंच नाव आहे, असं मी नाव कधीच ऐकलं नाही.
रेठरे धरण आहे इकडे.
अच्छा, रेठरी धरण आहे म्हणून याचं नाव रेठरे हरणाक्ष, म्हणून याचं नाव रेठरे हरणाक्ष असं आहे. वा, पण छान आहे या गावातली संस्कृती, या गावातले लोक, <clears throat> इथली
बस
लोकेशन्स खूप सुंदर आहेत. खूप छान वाटला चिंधीचा हा शंभर अ, प्रदक्षिणा मारण्याचा जो सिक्वेन्स होता तो फायनली आता संपलेला आहे. आजच्या दिवसाचा आमचा आता थोड्या वेळात पॅकअप होईल, कारण की डे लाईट गेलेला आहे. आ, दिवसभरात खूप मजा आली आ, काम करायला. खूप छान निसर्गाचं सानिध्यात आम्ही काम केले. ते बाजूला हे जे हे दिसतंय, हे जे सगळं भाग, ही ही नदी आहे, ही नदी आहे अशी, ही इथून अशी ही नदी जाते इकडे. आ, या नदीचं नाव काय शार्दुलदा?
ही बहुतेक कृष्णाच आहे.
ही कृष्णा नदी आहे बहुतेक. आणि अ, त्या नदीच्या काठी हे मंदिर सुंदर. आणि अशा प्रकारे आमचं आजचं शूट इथे संपलंय. आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही.